श्री स्वामीचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्याय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदातार अवतार दिगंबर यतिवरेण्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वातीत गगनस्मृती तत्त्वमचल दिल स्मृती एकनित्य विमलचलन सर्वधी साक्षीभूत भवातीत त्रिगुणरहित सद्गुरु तव नामिनी नमा. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवंदन कथा टोपीच माला कटयांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारका पाहि मम पाहि मम पाहि मम. प्रथम अध्यायी मंगलचरण कार्यसिद्धार्थ देवस्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपा प्रगटले भ्रुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वादशी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला. तृतीय अध्यायी निश्चय स्वामीचे कराया छळ आले दोन संन्यासी ख्याल तेही वृत्त सकल चतुर्थाध्यायी माझी वर्णिले. मल्हारराव राजा वरोड्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कारभाऱ्यासी. पाचव्या ते कथा यशवंतराव सरदार त्यांनी दाविले चमत्कार तयाचे वृत्त संग्रम सहाव्या वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याने स्वामी चरित्रावरी भक्त जडली कोणी प्रकारी ते सातव्या सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्राह्मण समधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्या ते कथा. वाचोनिया द्रव्य बहुत त्याने बांधिले सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्या अध्यायास केले. दिगंबर दीक्षिताची वृत्ती वर्णिली दशमाध्यायात ते कथा पुनीत श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसेच अध्याय 13वा बाळप्याचा इतिहास बरवा त्यामाजी निखरपिला. भक्तमार्ग निरूपण संकलित केले वर्णन ते 14व्या अध्यायात पूर्ण. सातारक भाविका अप्प्या तेली भक्त सद्भक्त तो कैसा झाला भगवंत त्याची कथा गोड बहुत 15व्या वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामीभक्त 16-17 यात निश्चित वृत्ती याची वर्णिली. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागता भजन छंदू तो दादाबुवा प्रसिद्ध. 18व्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि दात्याची वृत्त वर्णिले 19व्यात सारांशरूपे सत्य पै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले 19व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामीचरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केले ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता बंधूंनी त्या अभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचीत हे चरित्र त्यासी आयुष्यारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो निर्मल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुनी अंती मोक्षपद मिळो तया. श्री स्वामी चरित्रार्पणमस्तु. शुभ भवतु.